हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि गावाकडं ना सकाळ सकाळची सुरुवात देवपूजा करूनच होते, कारण गावाकडं सासरी माझ्या सकाळ सकाळी पहिली देवपूजा केली जाते, त्याच्यानंतर आपला स्वयंपाक वगैरे बनवायची तयारी सुरू होते. आणि आज तर माझा बर्थडे होता, तर देवपूजा वगैरे करूनच मी आजच्या दिवसाची सुरुवात केली होती. देवाचा आशीर्वाद घेतला आणि मस्त देवपूजा वगैरे झाली. चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. आणि आता माझी देवपूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता आणि पहिल्यांदा ना मी भाकरी वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर मला बाकीचा स्वयंपाक नाश्ता वगैरे बनवायचा आहे. आणि थोडासा ना मी कुणालचा अभ्यास पण घेत आहे इथं, कारण गावी आल्यापासून मुलं कसं अभ्यास वगैरे काही जास्त करत नाहीत, त्यांचं खेळण्याकडेच वगैरे जास्त लक्ष आहे. आणि आता सकाळ सकाळी ना थोडा त्याचा मूड ठीक असतो, झोप वगैरे झाली आहे तर छान अभ्यास वगैरे पण करेल. आणि आता इथे माझ्या सासूबाई आल्या होत्या आणि सासूबाईंचं पण चाललं होतं काही ना काहीतरी कामं वगैरे आवरायची. चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे दिवसभराचं. आणि माझा आज बड्डे आहे तर बड्डे स्पेशल काय आहे आणि आम्ही कशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन करणार आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आता माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या आणि या दोन गॅस आहेत खाली आणि वरती. तर आता इथं वरती ना मी आमटी भात वगैरे फोडणी देत आहे. भात वगैरे एका साईडला लावीन, भाजी आमटी वगैरे मला फोडणी द्यायची आहे. तर अशा प्रकारे माझ्या सकाळ सकाळची गडबड असते जेवणाची. आणि सासूबाईंना कसं सकाळ सकाळी आमच्या घरी दोन म्हशी आहेत, एक गाय आहे, तर त्यांचे दूध वगैरे काढायचे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत तर त्यांच्याकडे असतात, तर त्या सकाळी जास्त काही स्वयंपाकाला हेल्प करता येत नाही. तर सकाळचा मीच स्वयंपाक आवरते आणि एका साईडला चहा वगैरे ठेवला आहे, मुलांना दूध वगैरे द्यायचं आहे. सकाळ सकाळी खूप अशी गडबड असते. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओ करूया सुरुवात आणि बघूया आजचं कसं रुटीन आहे दिवसभराचं.
आम्ही मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, तर चला बघूया मम्मीचा आपण बर्थडे कसं सेलिब्रेट करताय. आम्ही एक मोठा केक पण आणला आहे आणि एक कॅन्डल पण आणली आहे. तुम्हाला दाखवतो पूर्ण कसं आम्ही मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे. चला मग चला. आता बघा इथं असला केक आणलाय आणि इथं ही असलं आणलंय, तर केकला असं लावलंय. ही केक आहे चॉकलेटवाला, साधा केक आहे, ही चाकू ठेवले. आता आल्यात सगळं बघूया. आता सगळं बघा, आमचे बाबा बसल्यात, बघा पप्पा पण आहे तिथं. तयार झाले काय? चला आपण जाऊया. एक कुणाल पळू नकोस. काय मम्मी तयार झाले?
घालायला लागला बघा. हे बघा, तयार झाली मम्मा.
ठीक आहे, चांगली दिसते
बघा की, बघा की, बघा गल्ला.
या.
ओ बल्ले बल्ले.
आई, मम्मीची साडी कसं वाटली सांग की.
मला काही नाही बरं वाटलं.
अरे आई, असं काय म्हणायचं? पहिलं म्हणलीस चांगलं, आता म्हणतेस काय बरं नाही.
नाही, चांगली आहे साडी.
आणि चला आता त्याच्यानंतर ना इथं सासूबाईंनी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि आता इथं मी केक वगैरे कट करीन.
चला, चला.
आणि माझ्या बड्डेला ना माझ्या सगळ्या सासूबाई सासरे वगैरे आहे सगळे आले होते. खूप छान वाटत होतं, कारण खूप दिवसातून आम्ही गावी माझा बड्डे सेलिब्रेशन करत आहे. जेव्हापासून फौजींचं बर बाहेर आहे ना, तर माझे जास्त करून बड्डे बाहेरच होत आहेत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
त्यावेळेस असा मौका मिळाला की सासरी माझा बड्डे खूप छान प्रकारे सेलिब्रेशन केला. मला तर खूप छान वाटलं. आणि चला आता सर्वांना केक वगैरे देऊया.
mummy, happy birthday to you.
cake वगैरे Cut केला, छान बड्डे झाला.
तर कमेंटमध्ये पण सर्च करा happy birthday mummy.
Birthday celebration अशा प्रकारे केलं. जास्त काही नव्हतं, साधं सिम्पलच केलं, कारण ना खूप असे फंक्शन झाल्यात, कंटाळा आला आता सगळ्या कार्यक्रमाचा. तर म्हटलं साधं सिम्पलच बड्डे सेलिब्रेशन करूया. माझ्या सगळ्या सासूबाई, माझे सगळे सासरे सगळे आले, मस्त आता सेलिब्रेशन झालं. आणि आता मी फौजी मुलं वगैरे जेवायला चाललोय बाहेर. सासू सासऱ्यांना बाहेरलं जेवण आवडत नाही, तर त्यांना मी घरामध्ये जेवण बनवणार आहे. आता भात भाजी बनवल्यास, भाकरी वगैरे बनवतो आणि मग आता आम्ही बाहेर जातो जेवण करायला. आणि अशा प्रकारे साडी नेसलोय आणि ही साडी मला सासूबाई आणि सासऱ्यांनी गिफ्ट केली आहे. तर कशी वाटली साडी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझी पण तब्येत एवढी ठीक नाही, त्यामुळे ना बड्डे वगैरे सेलिब्रेशन करायला एवढं मन नव्हतं, पण चला म्हटलं गावी आहे भरपूर वर्षातून ग बड्डेला, कारण असं तर मी तिकडेच असतो, तर आहे सगळ्यांच्या सोबत, तर छान बड्डे सेलिब्रेशन करूया.
आणि आता इथं मी स्वयंपाक बनवत आहे. मी माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांसाठी स्वयंपाक बनवत आहे, कारण मी फौजी मुलं वगैरे हॉटेलला जेवायला जाणार होतो. सासूबाई आणि सासरेंना हॉटेलचं जेवण जास्त पसंत करत नाहीत. त्यांना घरामध्ये साधं सिंपल जे बनवलं ना तेच आवडतं. आणि माझ्या सासऱ्यांना असं तर तेलकट वगैरे जास्त मसालेदार पदार्थ खायचे नाहीत, त्यांना पथ्य वगैरे आहे. तर सासूबाई म्हटल्या मला पण जास्त हॉटेलचं जेवण काही आवडत नाही, आम्ही दोघं येतच नाही, तुम्ही जाऊन या. आम्ही खूप वेळा म्हटलं चला चला, तर म्हटले नको, तुम्ही फक्त जाऊन या. तर आता आम्ही सर्वजण जाणार आहे हॉटेलला जेवायला आणि मी सासूबाईंसाठी आणि सासऱ्यांसाठी स्वयंपाक बनवून ठेवून नंतर आम्ही जाईन. आणि आता इथं वरती गॅसवरती ना मी बाकी भात आमटी वगैरे सगळं बनवून घेतले, फक्त आता भाकरी राहिल्यात, गरम गरम भाकरी बनवून देते त्यांना. त्याच्यानंतर आम्ही पण जेवायला जाईन. आणि माझा हा बड्डे ना गावी मला वाटतं पाच सहा वर्षानं आम्ही इथं सासरी बड्डे सेलिब्रेशन केलं आहे. मला खूप छान वाटलं, कारण सगळ्यां सगळे सोबत असले ना कोणताही कार्यक्रम असू दे खूप छानच वाटतो. आणि जम्मूमध्ये कसं होतं, आम्ही चौघच असतो आणि कसं आम्ही आमच्या जसं जमल तसं आम्ही बड्डे वगैरे करतो. गावाकडं ना कोणताही त्योहार बड्डे वगैरे म्हणा खूप छान होते आणि खूप स्पेशल होतं. त्यात माझे सगळे सासूबाई, माझे सगळ्या सासरे वगैरे सगळे आले होते बड्डेला, तर मला आणखीच छान वाटलं. चला मग आता माझं स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता मी सगळं इथलं आवरते आणि आम्ही पण जातो जेवायला. चला मग बोलते थोडा वेळ.
आणि चला आता निघालो होतो आम्ही. आणि ना गाडी घेतल्यापासून आज फौजी, मी, मुलं वगैरे असं आम्ही चौघजण गाडीतून बाहेर चाललो आहे. आणि एकदा गेलो होतो होतो आम्ही दिवाळीची शॉपिंग वगैरे करायला ना, तेव्हा आम्ही घरातले सर्वजण गेलो होतो. तर खूप छान वाटत होतं. आणि आमचं घर शेतात असल्यामुळं बघा आमचा शेतातला असा रस्ता आहे, रात्रीच्या वेळेस एकदम सुनसान असं वाटतं, पण छान आहे. चला जाऊया आपण हॉटेलमध्ये. आणि आता आपण ना इथं पोचलो होतो आणि आज संध्याकाळचा डिनर आपण ह्या हॉटेलमध्ये करणार होतो. चला आता जाऊया आणि बघूया काय काय मागवायचं आणि काय काय खायचं. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पसंत होत्या आणि प्रत्येकाला वेगवेगळं खायचं होतं. मुलांचं वेगळं, फौजींचं वेगळं आणि माझं वेगळं. तर बघूया आता काय ऑर्डर करायचं आणि आजचं काय आहे जेवण.
आणि आम्ही ना गावी कधीही येऊन दे तेव्हा आम्ही ह्याच हॉटेलमध्ये जेवायला येतो, कारण इथं ना खूप छान अशी सोय आहे. इथं फॅमिली वगैरे बसवण्यासाठी वेगळ्या साईडला दिले आणि जर आपल्याला सिंगल एकट्यानं वगैरे जेवण करायचं असेल त्यांना वेगळं असं दिले, तर खूप छान वाटतं. आम्ही कधी पण आलो ना इथंच जेवण करायला येतो. आणि आता इथं चाललं होतं प्रत्येकाची पसंत कोणाला काय मागवायचं आहे. थोड्या वेळानं आमचं सगळं जेवण येईल. आणि आता इथं आम्ही मिक्स व्हेज, पनीर आणि रोटी वगैरे मागवलं होतं, काजू करी वगैरे मागवली होती, दोन तीन भाज्या मागवल्या होत्या आणि सर्वांना पराठे वगैरे मागवले होते, तंदूर पराठा. मस्त असं सर्वांनी जेवण केलं. आणि कुणालचं पण इथं चाललंय. आणि तंदूर रोटी वगैरे असते ना थोडी कडक असते, तर कुणालला असं वाटतं ना की मम्मा ती ना आपल्याला शिळी दिल्या तिने चपाती. मला इथं खूप हसायला येतं, मुलांना कसं माहीत नसतात गोष्टी तर त्यांना असं वाटतंय. आता आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि आता इथं आम्ही बडीशेप वगैरे खाऊन घेतो. आणि चला आता आपण जाऊया आपल्या घरी.